स्वीटी, गावी जाणं आवश्यक आहे का?
हं. आईची तब्येत ठीक नाही आहे ना, जावं तर लागेलच. पुन्हा तिचं ऑपरेशन करायचं आहे ना, म्हणूनच 10 दिवसात येऊन जाईल मी.
काय बोलली? 10 दिवस राहणार आहेस का?
हं.
10 दिवस मी आपल्या स्वतःला कसं मॅनेज करू?
लग्नाच्या आधी कसा मॅनेज करत होता तसंच आता करशील.
हे बघ, मी 10 दिवस राहू शकत नाही. जर 2 दिवसात परत येऊ शकशील तरच जा.
हं. तुझ्या डोक्यात काय चाललंय सांग बरं. माझ्या आईचं ऑपरेशन होणार आहे आणि मी जवळ नसले तर? मी 10 दिवस तर थांबूनच येईल, सांगितलंय मी.
असं नाही आहे ग स्वीटी, कसंही करून थोडं लवकर ये ना.
हं? मी म्हटलं ना तुला 10 दिवसात परत येते म्हणून.
तर मग ठीक आहे ना, रागवतेस कशाला?
काय झालं? साहेबांचा चेहरा तर खूप पडलाय.
तर मग मी काय करीन ना, तू घरी नसशील ना, मला तर रोज हॉटेलवरच जाऊन जेवावं लागेल. 10 दिवस हॉटेलमध्ये खाल्लं तर माझी तर तब्येतच बिघडून जाईल ग.
तर मग एक काम कर, आपल्या बाजूच्या विभिताकडे मी 10 दिवस वरण करायला सांगते. तू फक्त भात करून घेशील. जोवर मी येते तोवर मॅनेज कर.
हं? हं, ठीक आहे. हं. अगं मला दे, मी घेऊन चलतो.
ठीक आहे, पकड.
स्वीटी,
हं.
मी तुला ड्रॉप करू का?
नाही, काही हरकत नाही. मी कॅब बुक केली आहे, येतोय तो.
हं, हं.
हॅलो, कॅब आहे का? हो, बस 2 मिनिट थांबा, मी खाली येतेच आहे. कॅब आली आहे, मी खाली चालली.
ठीक आहे, बाय.
बाय.
मी तुला कारपर्यंत सोडतो.
हं.
बिबिता, बिबिता.
हां, बोला ना रमेश सर, काय झालं?
माझ्या बायकोने तुम्हाला सांगितलं का? ती माहेरी गेली आहे.
नाही तर, मला काही नाही सांगितलं.
अरे, मला वाटतं ती विसरली. नाही, तसं काही नाही. तुमच्या घरून तिने डाळ आणायला सांगितली.
ओ अच्छा.
हं.
बरं थांबा, मी घेऊन येते.
हं, ठीक आहे.
हं?
ऐका.
हां, बोला.
तुमच्या घरी आज कुठली भाजी आहे?
दाल बाटी बनवली होती.
अरे वा, दालबाटी आहे का?
हो.
ठीक आहे, लवकर आणा ना.
बरं ठीक आहे, मी घेऊन येते.
फक्त दालबाटीच बनली आहे का? जर मटन चिकन असतं तर खूप मजा आली असती. दालबाटी तशीही मला आवडत नाहीच. आता करावं तरी काय? काही दिवस तर ॲडजस्ट करावंच लागेल ना. घर तर यांचं खूपच चांगलं आहे.
हे घ्या, गरम आहे, सांभाळून पकडा.
Thank you Babita.
हो, नो प्रॉब्लेम, इतकं काय?
हं.
हं? बेबिता?
हां, हो, बोला.
हं. दालबाटी तर संपली, थोडी अजून मिळू शकते?
हो हो, का नाही.
<laughs> चांगली बाई आहे, दुसऱ्यांदा मागितलं तरी देते. कारण मी खूप क्यूट आहे ना, म्हणूनच. <laughs> आज बायको माहेरी गेल्यानंतर मला खूप छान वाटतंय. हं.
हे घ्या सर दालभाटी.
अहं. ठीक आहे, तुमचे खूप खूप धन्यवाद बेबिता.
पोटभर खा. हां हां, it's okay.
ठीक आहे, मी आपल्या घरी निघतो.
इतकं काय आहे. बरं ठीक आहे.
हं? बेबिता? अ, अ,
हे घ्या, मीच घेऊन आली दालभाटी.
खूप धन्यवाद हा.
हो ठीक आहे, बाय.
<laughs> बाय. हं? बेबिता? बेबिता?
हां बोला रमेश.
मला डाळ हवी होती.
हो बरं ठीक आहे, घेऊन येते मी. हे घ्या दालबाटी.
आज पण दालबाटीच बनली आहे का?
काल साधं वरण होतं, आज भाजी सोबत आहे.
नाही, तुम्ही जेही बनवता ना, खूप छान बनवता.
अच्छा. हं. मला वाटतं याची गाडी दुसऱ्या रुळावर जाते. याचं बोलणं काही ठीक वाटत नाही. हॅलो. हॅलो, तुझा नवरा माझ्याकडे रोज येतोय वरण मागायला. त्याचं बोलणं आणि त्याच्या नजरेकडे बघितलं की असं वाटतं की तो मला पटवण्याचा प्रयत्न करतोय. मला असंच काहीतरी वाटतंय. तू जे बोलते सगळं खरं आहे का? हो हो, सगळं खरं बोलतेय ग. नाहीतर सतत एखादा माणूस 3 वेळा वरण घ्यायला येईल का? तुला कळतंय ना मी काय बोलते ते? ठीक आहे, तू फोन ठेव, मी त्याला फोन करून विचारते. हो विचार बरं त्याला जरा.
ठीक आहे, मी फोन ठेवते.
बरं ठीक आहे, नंतर बोलते. बाय. Okay bye.
हं? ओ स्वीटी.
अरे मी तिच्याकडे जाऊन तुला वरण घ्यायला सांगितलं तर
3-3 वेळा जाऊन वरण घेशील का? ती मला फोन करून म्हणते की तू तिच्यावर लाईन मारतोय.
काय?
काय पागल झालाय का?
नाही नाही, असं काहीच नाहीये.
पुन्हा जर मी हे सगळं ऐकलं ना तर
बघच तू, नाहीतर तुला मीच
वरण देणार नाहीये.
मी तुला चांगलंच ओळखून आहे, नाटक नको करू.
अगं असं काहीच नाहीये, माझं म्हणणं ऐक. अरे
तुझ्यासाठी काय मीच पुरी नाहीये का? शेजारच्या पण हव्या आहेत का तुला?
जसा तू विचार करतेस तसं काहीच नाहीये.
3-3 वेळा वरण हवंय तुला? हा,
मी शेवटल्यांदा बोलते, ऐक आता. जर तू परत तिच्या घरी गेला तर मारील तुला मी चांगलं. यानंतर तू रोज हॉटेलमध्ये जाऊन खा.
ठीक आहे.
जास्त नाटक नको करू. हा,
ठेवते.
हं. हं. 2 दिवस तर छान गेले. आता पुन्हा फोनवर तेच सगळं सुरू झालं.
दीप्ती, दीप्ती,
ओ अच्छा, तुम्ही बाहेर का उभे आहात?
हो?
या ना आत.
नाही, काही हरकत नाही सर. दीप्ती घरी नाहीये का?
नाही, आहे ना आत. थांबा एक सेकंड, मी बोलवतो.
बोलवा ना तिला.
दीप्ती, दीप्ती, बाहेर येऊन बघ कोण आलाय.
हां?
हो आली. तुम्ही बोलवलं का? ओ तुम्ही बाहेर का उभे आहेत?
हो.
आत या ना.
नाही, काही हरकत नाही.
काही हरकत नाही, आत या ना.
या या, आत या.
ठीक आहे.
या या.
<chuckles>
मी ना आज घरी वडे बनवले होते. मी केलेले वडे माझ्या नवऱ्याला खूप आवडतात. बाहेर छान पाऊस पण पडतोय ना. अशा वातावरणात पकोडे, वडे खूप छान वाटतात ना. म्हणून मी आज वडे बनवले. तू पण तर म्हणाली होतीस की तुझ्या नवऱ्याला पण वडे खूप आवडतात, म्हणून मी तुझ्यासाठी पण थोडेसे घेऊन आली.
<chuckles>
हे घे, वडे घे ना.
हो हो, द्या ना द्या ना द्या ना.
हां?
अरे यार, माझ्याकडेच पाहते. अ, अ, ठीक आहे.
काही हरकत नाही, आता नको आहे हे. आधी हे सगळं खायचे पण आता ते खात नाही काही. खूप ऑइली असतं ना म्हणून.
का, काय झालं?
यांची थोडी तब्येत ठीक नाहीये.
माझी तब्येत केव्हा खराब झाली?
ओ, आता कशी बरी आहे ना?
आता थोडी थोडी सुधारतेय.
बरं, तर त्यांना नको देऊ, तू तर खाऊ शकते ना?
नाही हो, ही त्यांची आवडती वस्तू आहे. जर तेच खाणार नाही तर मी कशी खाणार आहे सांगा? म्हणून.
हा, हे देवा, काय खोटं बोलते ही.
तुम्ही खरंच खूप छान आहात. आजच्या जगात अशी बायको मिळणं, नवरा वडा नाही खाऊ शकत म्हणून तू पण वडा खाणं सोडलं का?
हं, हं, हं.
ते पण आवडीचा वडा. तुम्ही खरंच खूप लकी आहात सर.
<chuckles> हां.
आजच्या जगात अशा मुली फार कमी मिळतात.
हो हो, बरोबर आहे.
खरंच तुम्ही खूप लकी आहात.
हं, हं, हं. हो हो, खूप लकी आहे मी.
ठीक आहे, तर मी परत जाते.
जरा एक मिनिट थांबा.
हां? हां?
याला ठेवून जा ना.
हां?
ए,
तुम्ही बघताय ना, माझी तब्येत अजिबात खराब नाहीये. मी वडा खाऊ शकतो. आ, आहा, वडा खूपच छान आहे. खूप जास्त आणले तुम्ही तर. 1, 2, 3, 4. फक्त 4च वडे आणलेत का? घरात अजून असतील तर त्यांनाही आणा. खूप टेस्टी बनलेत.
ठीक आहे, तुम्ही थांबा, मी आत्ता घेऊन येते.
हां, ठीक आहे, या ना.
हे काय, मला त्यांच्याकडनं काही घ्यायचं नव्हतं म्हणून मी असं म्हणत होती.
अरे यार.
मला नव्हतं घ्यायचं म्हणून मी हे सगळे कारणं सांगत होती. तू तिच्याकडून हिसकून खाल्ला? डोकं खराब झालंय का तुझं?
तू इतकी रागवते काय आहेस?
तू असं सगळं करशील तर ती आपल्याला चांगलं समजेल का?
हे बघ, मी खाल्ल्याने तुझ्या मान मर्यादेला काय कलंक पोचला? आपल्याला खाण्याशी मतलब आहे. जर आपली आवडती गोष्ट कोणी आणली तर विचार करायचा नाही, खायचं डायरेक्ट.
अरे देवा,
खूपच छान. अजून एक गोष्ट, तू तर कधी वडा बनवत नाहीस, दुसरं कोणी देत आहे तर तू खाऊही देत नाहीस. तू मला समजून काय ठेवलंयस? हा? हं.
हा माझा नवरा आहे याची मला लाज वाटतेय. शेजाऱ्यांसोबत एका मर्यादित राहावं असं वाटत होतं मला. एक प्लेट वड्यासाठी यांनी तर सगळ्या लिमिटच क्रॉस केल्या. छी.
काय अशी का चालली?
Excuse me sir.
हं. कोण आहात तुम्ही?
सीता आहे का घरी?
मी सीताचाच हसबंड आहे. तुम्ही?
माझं नाव शिल्पा आहे. सीताची मैत्रीण आहे.
अच्छा.
तिला भेटायला आली होती.
ओ, असं आहे तर. सीता जरा बाहेर गेली आहे, आता येईलच.
हं.
तुम्ही आत या ना.
ओके.
या ना, या इथे बसा.
हं.
सीता तुमच्याबद्दल तसं नेहमीच सांगत राहते मला. तुम्ही आमच्या लग्नाला का नाही आलात?
मी फॉरेनमध्ये शिकायला गेली होती. आता थोड्या सुट्ट्या मिळाल्या तर आली इकडे.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हं.
एक मिनिट द्या, मी सीताला फोन करून सांगतो तुम्ही घरी आला आहात.
नाही नाही, फोन नको.
आता कॉल नका करू.
का?
तिला सरप्राईज देण्यासाठी मी तिला सांगितलं नव्हतं ना.
हो अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हं.
वाट बघा, ती जरा बाजूलाच गेली आहे, लवकरच येईल ती.
बरं ठीक आहे.
अ, अ, अ. तुम्ही जर माझ्या बायकोला सांगणार नसाल तर तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हं. काय विचारायचंय?
त्याचं असं आहे की मी सीताशी लग्न करण्याआधी सीताबद्दलच तिच्या गावात चौकशी केली होती. तर मी ऐकलं की बाहेर शहरात कामासाठी गेली आणि नंतर तिथे कुठल्या मुलासोबत प्रकरणही चाललं. त्यानंतर ती दोघं 3 महिने कुठेतरी राहिलीत आणि त्या मुलामुळेच सीता प्रेग्नंट झाली आणि त्यानंतर अबॉर्शनही केलं. पण आम्ही याच्यावर विश्वास नाही ठेवला. तुम्ही तिची मैत्रीण आहात ना, तुम्हाला याबद्दल काही माहिती असेलच ना? यात काही सत्य आहे की नाही?
नाही नाही, असं काही नाहीये. कोणीतरी खोटं बोललंय. सीता खूप छान मुलगी आहे.
<laughs> खूप खूप धन्यवाद तुमचे.
हं.
आमचं लग्न झाल्यापासून माझ्या डोक्यात हीच गोष्ट सुरू होती. काय काय ऐकायला मिळालं, खूप चिंता होत होती मला. पण आज जेव्हा तुम्ही हे सगळं खोटं आहे सांगितलं ना, खरंच खूप छान वाटतंय. खूप thank you.
It's okay. इतकं काय आहे?
घ्या, सीताई आली.
हं. <laughs> ए, अचानक कशी काय आली? कशी आहेस तू? मी बिलकुल ठीक आहे. तू कशी? मी बरी आहे. काय एकदम सरप्राईज वगैरे? तुमच्या लग्नाला मी येऊ शकले नाही ना, म्हणून हे स्पेशल गिफ्ट आणलंय.
काय आहे हे?
उघडून बघ ना, मगच कळेल ना.
मी हे नंतर बघते, तू आधी बस.
हं.
अहो ऐका, ही माझी बालमैत्रीण शिल्पा आहे.
हं? माहिती आहे ग, तू येतपर्यंत आमचं बोलणं झालंच ना.
ओ अच्छा.
<laughs> अच्छा ठीक आहे.
हं.
मला सुरेशनी कॉल केला होता. मी आता डिरेक्टली त्याला भेटूनच येतो ना. ठीक आहे, तुम्ही दोघी गप्पा मारा.
हो ठीक आहे. हो बिलकुल.
ठीक आहे, तर मी येतो.
हं. बस. हां, आता बोल काय स्पेशल आहे? माझ्याकडे काय स्पेशल असणार आहे? तूच तर नवी नवरी आहे, तू सांग.
लग्न होऊन आता 6 महिने झाले, आता कुठे नवी नवरी आहे मी? ठीक आहे, तू इथे बस, मी चहा घेऊन येते.
ठीक आहे, घेऊन ये.
हे घे चहा.
<laughs> तू तुझ्या नवऱ्याला तुझ्या अफेअर्सबद्दल सगळं सांगितलं होतं का?
नाही, मी असं काही नाही सांगितलं. असं का विचारते तू?
असं म्हणत होता की तुझ्याबद्दल कोणाला तरी विचारपूस केलीये. तर कोणीतरी त्यांना तुझ्या अफेअरबद्दल, तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल, अबॉर्शनबद्दल सगळं सांगितलंय त्याला. हे सगळंच तुझा नवरा मला विचारत होता.
अच्छा, मग तू काय म्हटलं त्याला?
मी त्याला सरळ नाही म्हटलं. म्हटलं की कोणीतरी तुला खोटं सांगितलंय, असं काही नाहीये.
खूप धन्यवाद शिल्पा. खरंच माझा नवरा खूप चांगला आहे. त्यांचं माझ्यासोबत लग्न झालं हे माझं नशीबच आहे. लग्नाच्या पहिल्या दिवशीच मला वाटलं की मी त्याला सगळं सांगावं, पण तो खरंच खूप चांगला माणूस आहे. हे सगळं सांगून मला त्यांचं मन दुखवायचं नव्हतं म्हणून नाही सांगितलं. हे आयुष्य मला मिळालं ही खूप नशिबाची गोष्ट आहे. त्याच्यापासून मी माझी लव्ह स्टोरी लपवली याचा मला खरंच खूप त्रास होतोय. याचा विचार करून मला झोपच येत नाही. याचा मी रोज विचार केल्यावर मला खरंच खूप त्रास होतो. कधी कधी विचार येतो की त्याला सगळं सांगून द्यावं, पण त्यानंतर होणाऱ्या परिणामांना मला खूप भीती वाटते. म्हणूनच आतापर्यंत मी त्याच्यासोबत हे बोलूच शकली नाहीये.
लपवून खूप बरोबर केलंय तू. जुन्या गोष्टींना विसरण्यातच सगळ्यांचं भलं आहे. तुम्ही दोघंही आयुष्यात खुश राहण्याचा प्रयत्न करा.
Thanks यार, तू मला भेटायला आली, मला खरंच खूप आनंद झाला. तू आता जेवण करून जा. हां, चालेल ना?
हो.